इनन तुम्ही लक्षात ठेवू नका ठीक नंदांन टाकते बारे नाही ठीक बालमा समजते आता बोलू शकता बोलू शकता पण हसले किंतु निज घरं ढकाय देणार नाही ठीक पुरा गेस का पुरा ताणी उडय दिसै उडय दिसै पुरा साकय सला दिसै ठीक रती दिसै ओजी दिसै किशे नुडार बद्दला टाक दो ना कर तो कुत्ता देखाव टाक दिसला ठीक कुत्ता देखाव टाक दिसला ठीक पुरा गेस का पुरा दिसै